माहेरमध्ये आज अनेक लोक राहतात, जे रस्त्यावर राहतात, त्यांच्यासाठी ही संस्था सुरू केली. संस्थेच्या प्रवेशद्वारासमोर ठेवलेल्या मुलांना आम्ही सांभाळले. मला पैशासाठी काम करायचे नाही, प्रेम हाच धर्म आहे हे मानून मी कार्य करीत आहे. तसेच काम समाजात व्हायला हवे, असं मत माहेर संस्थेच्या संस्थापिका व ज्येष्ठ समाजसेविका सिस्टर लुसी कुरियन यांनी व्यक्त केलं आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने सहावा आदर्श माता पुरस्कार नरे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी मुंबईच्या पोलीस उपायुक्त अश्विनी सानप, महाराष्ट्र राज्याचे मृदू व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण, सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला, कर्नल महादेव घुगे, राहुल जगताप, पूजा पारगे, प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. राज्याचे मृदू व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशीला चव्हाण, पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. साडी, श्रीफळ, पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्काराचं यंदा सहावं वर्ष असून संस्थेच्या खजिनदार सुरेखा सुधाकरराव जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष सोहळा आयोजित करण्यात आला. अश्विनी सानप म्हणाल्या, निस्वार्थी त्याग व समर्पण भावनेने मुलांना वाढवले आणि त्या मुलांच्या नावाने आज आपली ओळख करून दिली जाते, हे प्रत्येक मातेचे भाग्य आहे. प्रत्येक माता आपल्या पाल्याला आदर्श असेच घडवत असते, तरी देखील काही प्रवृत्ती वेगळ्या वाटेवर चालतात. त्यावेळी त्या मातेला अतिशय दुःख होत असते. आईच्या संस्कारातून समाज घडवण्याचे कार्य करण्याकरता प्रत्येकाने प्रयत्न करायला हवा. पुरस्काराला उत्तर देताना प्रमिला सांकला म्हणाल्या, आईकडून आपल्याला शिकवण मिळते. समाजसेवेचे गुण मी माझ्या आईकडून घेतले आहेत. समाजातील गरजूंना पाहून खूप दुःख वाटते, त्यामुळे अशांची सेवा करण्याचे व्रत मी घेतले आहे. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, आईचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. नेहमीच पडद्यामागे राहून प्रत्येक आई मुलांना घडवीत असते. आईने लहानपणापासून केलेले संस्कार, योग्य शिक्षण आणि मार्गदर्शन यामुळे प्रत्येक व्यक्ती आपापल्या क्षेत्रात यशाचे शिखर गाठू शकतो. त्या प्रत्येक यशस्वी व्यक्तीमागे त्यांच्या आईचे अमूल्य योगदान असते. त्यामुळे समाजातील अशाच यशस्वी व्यक्तींच्या मातांचा सन्मान संस्थेतर्फे केला जातो, असेही त्यांनी सांगितले. रत्नप्रभा जगताप, सुनील चव्हाण, राजेश सांकला यांनीही मनोगत व्यक्त केलं.
And I ask all of you, बच्चों, जब तुमको टाइम मिलेगा, माहेर देखने के लिए आना. हम लोग सब सोचेंगे, मेरा माँ को मैं रोड पर नहीं डालेंगे, माहेर संस्था सारखी क्यों खड़ा रहेंगे?
क्योंकि माहेर में आज 2600 लोग रहता है। एक संस्था ने 670 हाउसेस क्यों मैं को खोलना पड़ा? क्यों? Because they were on the road. जो रोड में है उनको मैं उठाते के संभालते हैं। बच्चे लोग नहीं है संभालने के लिए, पागल हो गया माँ, उसको उधर रोड पर, पागल हो गया बाप, रोड पर है, उनको मैंने उठाता है। बच्चे लोग भीख मांगते हैं, वो बच्चे को मैंने उठाता है। जो बच्चे को रोड पर छोड़ दिया, गेट के सामने, मेरे गेट के सामने रख के चले गया, क्यों? लड़की है, वो लड़की को मैं संभालती हूँ। It's not my, मैं शादी नहीं किया और मेरे को कोई तो भी कल एक बच्चे मैंने एक संस्था में गया, मेरे को पूछा, दीदी आपको क्या सैलरी मिलते हैं? बच्चों मेरे को सैलरी नहीं चाहिए, मैं सैलरी के लिए काम नहीं, शादी नहीं किया, किसके लिए मैं जमा करूँ? ओके, I am doing. मेरे को माहेर खाना देता है, रहने के लिए थोड़ा एक बेड मिला है, मैं खुश हूँ। मेरे को पैसा के लिए काम नहीं करने के, मेरे दिल से मेरे को काम करने के। और सबको I have kept love is my religion बोलेगा तो प्यार से मेरे को सबको संभालना, यही मेरा ये है, दूसरा कुछ नहीं है। So whenever you are free, please come to Maher sir, please. Thank you so much.
Police दलामध्ये मी काम करते, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मी पाहत असते. प्रत्येक माता आपल्या मुलाला किंवा मुलीला आदर्शच घडवण्याचा प्रयत्न करत असते. कुठल्याच मातेला असं वाटत नाही की आपला मुलगा वेगळ्या प्रकारच्या किंवा समाजाला अहितकारी होईल अशा प्रकारच्या वाटेवर चालावा. तरी देखील काही प्रवृत्ती त्या प्रकारच्या वाटेवर चालतात तेव्हा त्या मातेला अतिशय दुःख होत असेल. जर आपण सकाळी वर्तमानपत्र उघडलं, वर्तमानपत्रामध्ये याच सगळ्या बातम्या असतात. इथे तुम्ही सगळे तरुण मुलं मुली आहात. मुलींवर तर आपण चांगले संस्कार करतोच, पण माझी सर्व मातांना विनंती आहे की त्यांनी मुलांवर देखील संस्कार करावेत. त्या करतच असतात, परंतु मोठं झाल्यानंतर एक वेगळी विचारसरणी मुलं अंगीकारतात आणि आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत ते कुठेतरी विसरले जातात. आईला वाटतं की माझे संस्कार कुठेतरी कमी पडलेले आहेत, परंतु तशी गोष्ट निश्चितच नसते. मुलं वेगळ्या वाटेवर चालायला लागलेली असतात आणि आई वडिलांचं ऐकत नाहीत. मुलांना माझी ही कळकळीची विनंती आहे की जेव्हा आपण असं कुठलं कार्य किंवा असं कुठलं काम करत असतो जे समाजाच्या हितकारी नाही किंवा मुलींची छेडछाड म्हणा, छोट्यातलं छोटं उदाहरण सांगते, तेव्हा हा विचार त्यांनी करावा की आपली बहीण भविष्यात चालून आपली मुलगी या ठिकाणी असेल तर एक बाप म्हणून, एक भाऊ म्हणून, मग तो मोठा असू देत भाऊ, छोटा असू देत, आपल्या काय भावना असतील.
जर आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला जर कोणी छेडछाड केली तर आपण त्याला मारून टाकण्याची भाषा करतो आणि तीच गोष्ट आपण इतरांच्या मुलींच्या बाबतीमध्ये करतो. ही गोष्ट निश्चितच अतिशय वाईट आहे. समाज आपण कुठे कुणीकडे घेऊन चाललेलो आहे याकडे खरोखरच चिंतन करून बघण्याची गरज आहे. तुम्ही सर्वजण सुशिक्षित आहात, तुम्ही सर्वजण अतिशय चांगल्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहात आणि हा चांगला समाज घडवण्याचा वसा तुम्ही असाच पुढे चालू ठेवणार आहात याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. आणि भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे वृद्धाश्रम खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती होती, त्यामुळे वृद्ध लोकांना वृद्धाश्रमात जाण्याची गरज नव्हती, परंतु आता विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे. नवरा बायको, त्यांची मुलं या सगळ्या विभक्त कुटुंब पद्धतीने आई वडिलांना कुठेच स्थान मिळत नाही. माझी तुम्हा सर्व मुलांना विनंती आहे की तुम्हाला घडवण्यामध्ये, तुम्हाला वाढवण्यामध्ये, तुमचं पालनपोषण करण्यामध्ये, तुम्हाला स्वतःचे जे काही इच्छा आकांक्षा आहेत त्या बाजूला ठेवून तुम्हाला चांगल्यात चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आई वडील जे कष्ट करतात त्या कष्टांची शेवटपर्यंत कृपा करून तुम्ही जाणीव ठेवा. आई वडिलांची प्रेमाच्या बदल्यात फक्त प्रेम मिळावं ही अपेक्षा असते. तुमची संपत्ती त्यांना नको असते, तुमचं बाकीचं मोठेपण त्यांना नको असतो. त्यांची फक्त अपेक्षा असते की आपण जे भरभरून प्रेम त्यांना आयुष्यभर दिलेलं आहे त्या प्रेमाची परतफेड जेव्हा ते वृद्ध होतात, जेव्हा त्यांना मदतीची गरज असते, जेव्हा त्यांना प्रेमाची गरज असते, जेव्हा त्यांना आधाराची गरज असते, तेवढंच त्यांना द्यावं एवढी अपेक्षा असते. तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की तुमच्या आई-वडिलांना कधीही विसरू नका, त्यांचे कष्ट सदैव स्मरणामध्ये ठेवा. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले, सरांनी सांगितलं, चव्हाण सरांनी, आम्ही सर्वजण या पिढीचे त्या पिढीचे लोक आहोत, आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. माझी शाळा तर जवळजवळ 4-5 किलोमीटर दूर होती. मी सायकलवर जायचे आणि सायकलवर यायचे. गाव वस्तीवर राहणारे सगळेच जण सायकलवर किंवा मिळेल त्या वाहनाने किंवा चालत त्या ठिकाणी जायचे. सांगण्याचा हेतू हाच आहे की मी जर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून बऱ्यापैकी नाव कमवू शकते, चांगल्या पोस्टवर काम करू शकते, तुम्ही तर इतक्या चांगल्या जाधवर इन्स्टिट्यूटमध्ये काम करत आहात, शिकत आहात. तुम्ही उच्च भरारी घेण्याचं, उंच ठिकाणी जाण्याचं स्वप्न जर ठेवलं तर नक्कीच ते स्वप्न तुम्हाला साकार होईल.